नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
अकलूज तालुका माळशिरस येथील nagraj ganeshotsav mandal nagoba katta जुना बाजार तळ अकलूज येथील गणेशोत्सव मंडळाने गणेश मूर्ती स्थापन केलेल्या ठिकाणी bajiprabhu deshpande यांनी जीवाची बाजी लावून खिंड लढवलेली इतिहास साक्षीदार असलेला pavankhind देखावा केला होता. मध्यवर्ती विसर्जन मिरवणुकीत aadamapurचे आराध्य दैवत shri sant balumama यांचा देखावा केला होता. aadamapurमध्ये आहे अशा पद्धतीने मंडळाने शेळ्या, मेंढ्या, पुरुष, स्त्रिया, लहान लहान मुले यांना सहभागी केले होते. भंडाऱ्याची उधळण करत पारंपरिक वाद्याच्या निनादामध्ये मिरवणूक वाजत गाजत निघाली होती. यावेळी aadamapurचा देखावा लक्षवेधी ठरला. सदरच्या देखाव्यामध्ये दादा, भैय्या, आण्णा, बाबा आणि राजे यांच्या अकलूज नगरीत मध्यवर्ती गणपती विसर्जन मिरवणुकीत भारतीय जनता युवा मोर्चाचे rashtriy upadhyaksh व माळशिरस विधानसभेचे lokpriy damdar माजी aamdar रामभाऊ सातपुते यांच्या कामाचा माणूस तैलचित्राने लक्ष वेधून घेतले होते. nagraj ganeshotsav mandal nagoba katta जुना बाजारतळ अकलूज या मंडळाचे संस्थापक श्रीकांत भैया दोरकर, अध्यक्ष सोमनाथ दोरकर, उपाध्यक्ष वैभव वडतिले, मंडळाचे सदस्य शुभम सूर्यवंशी, चेतन पवार, सागर वायकर, आकाश वायकर, यश दोरकर, लखन वाघे, इसाक मुलाणी, आदेश वायकर, तात्या वायकर व अनेक सदस्यांनी यंदाच्या गणेशोत्सवामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळातील bajiprabhu deshpande यांच्या शौर्याची गाथा सांगणारा देखावा केला होता. bajiprabhu deshpande यांनी आपल्या प्राणाची बाजी लावून घोडखिंड लढवली होती. सदरच्या घोडखिंडीला pavankhind असे संबोधले जाते. इतिहासाची साक्ष ठेवून सदर मंडळाने pavankhind देखावा सादर केला होता. गणपती देखाव्यामध्ये आकर्षक pavankhind देखावा पाहण्यासाठी नागरिकांची दररोज गर्दी होत होती. मध्यवर्ती विसर्जन मिरवणूक देखाव्यामध्ये aadamapur येथील बाळूमामा यांचा देखावा तयार केला होता. त्यामध्ये शेळ्या मेंढ्या यांचाही सहभाग घेतला होता. वाद्याच्या निनादामध्ये भंडाऱ्याची उधळण करत बाळूमामांचा जय जयकार करत अकलूज नगरीमधून मिरवणूक निघाली होती. सदरच्या मिरवणुकीमध्ये भारतीय जनता युवा मोर्चाचे rashtriy upadhyaksh व माळशिरस विधानसभेचे lokpriy damdar माजी aamdar ram satpute, संस्थापक श्रीकांत भैया दोरकर, अध्यक्ष सोमनाथ दोरकर यांचे तैलचित्र हातामध्ये घेऊन कार्यकर्ते आनंदोत्सव साजरा करत होते. माळशिरस तालुक्याच्या राजकीय इतिहासामध्ये गेल्या 5 वर्षांमध्ये ram satpute यांनी पीडित, वंचित, शोषित व उपेक्षित लोकांच्या अडीअडचणी सोडवण्याचे व जनतेच्या हिताची कामे केलेली असल्याने आपला माणूस कामाचा माणूस अशी प्रतिमा ram satpute यांची झाली आहे. त्यांचे तैलचित्र अकलूज येथील मध्यवर्ती विसर्जन मिरवणूक देखाव्यामध्ये पाहावयास मिळाले आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात अकलूज ही राजकीय राजधानी संबोधली जाते. एकाच कुटुंबातील चौथी पिढी राजकारणात कार्यरत आहे. अकलूज व अकलूज पंचक्रोशीत आजपर्यंत एकाच कुटुंबाशिवाय इतर कोणत्याही नेत्याचे अथवा राज्यकर्त्यांची अशा प्रकारे उघड उघड मिरवणुकीत तैलचित्र अथवा व्यक्तीला उचलून घेतले नाही.
दादासाहेब, भैय्यासाहेब, अण्णासाहेब, बाबा आणि राजेसाहेब यांच्या अकलूज नगरीत गणपती विसर्जन मिरवणुकीत रामभाऊ यांची क्रेझ कामाचा माणूस अशी झाली आहे. nagraj ganeshotsav mandal nagoba katta जुना बाजारतळ अकलूज या मंडळाचा विसर्जन मिरवणुकीतील बाळूमामांच्या aadamapurचा देखावा लक्षवेधी ठरला तर ram satpute यांच्या तैलचित्राने लक्ष वेधून घेतले होते. नेत्रदीपक मिरवणूक सोहळा पाहणारे "ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है, ये तो झाकी है और भी कुछ बाकी है" असे म्हणत होते. येणाऱ्या अकलूज नगर परिषद निवडणुकीच्या पूर्वसंध्येला कामाचा माणूस अकलूजकरांना पाहावयास मिळाला आहे. भविष्यातील स्वाभिमानी राजकीय नांदीला गणेश विसर्जनाने सुरुवात झालेली असल्याची राजकीय वर्तुळामध्ये चर्चा सुरू आहे.
रणी निघत शूर न पाहे माघारे, रणी निघत शूर न पाहे माघारे, ऐशा मज धीरे. विठ्ठला ऐशा मज धीरे, हो ऐशा मज धीरे राखे आता.
2 मिनिटांनी.